मुदखेड युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजचे अबॅकस व वैदिक मॅथ परीक्षेत घवघवीत यश. नांदेड येथील कॅम्ब्रिज माध्यमिक विद्यालय, शिवाजीनगर येथे जिल्हास्तरीय अबॅकस व वैदिक मॅथ परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत मुदखेड येथील युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजचे 11 विद्यार्थी जिल्हा स्तरावर विशेष प्रावीण्य प्राप्त केले आहे, तर नॅशनल स्तरावर 7 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. युनिव्हर्सल शाळेच्या विद्यार्थ्यांचा दबदबा याही वर्षी कायम ठेवला आहे. या यशाबद्दल युनिव्हर्सल पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या सौ हळदे मॅडम यांचे व उपप्राचार्य वर्षा चंद्र मॅडम, बालाजी कुसुमवाड, विद्या गायकवाड, शिल्पा जाधव, नंदिनी जाधव, पुष्पा भालेराव, अंकुश बट्टेवाड, दराडे सर, ज्योती दर्शनवाड या सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली आहे. याच अनुषंगाने नांदेड येथे उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी बनसोडे सर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर महाराष्ट्र इंग्लिश राज्य संघटना जिल्हा अध्यक्ष शिवाजी उमाटे, जिल्हा सचिव राजीव घोडके, जितेंद्र सिंह पहाडिया, विश्वम एज्युकेशन झोनल CEO Naik sir व त्यांची टीम यांची प्रमुख उपस्थिती होती.